आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे राळेगाव. आवक झालेली 4500 क्विंटल, किमान दरे 6500, कमाल दरे 7020 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6850 रुपये. बाजार समिती समुद्रपूर, आवक झालेली 2609 क्विंटल, किमान दरे 6500, कमाल दरे 7030 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6850 रुपये. बाजार समिती मनवत, आवक झालेली 4000 क्विंटल, किमान दरे 6500, कमाल दरे 7125 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7060 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक झालेली 600 क्विंटल, किमान दरे 5500, कमाल दरे 7090 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6015 रुपये. बाजार समिती वरोरा, आवक झालेले 2692 क्विंटल, किमान दरे 6450, कमाल दरे 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6800 रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक झालेली 1856 क्विंटल, किमान दरे 6700, कमाल दरे 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6850 रुपये. बाजार समिती वर्धा, आवक झालेली 1825 क्विंटल, किमान दरे 6850, कमाल दरे 7140 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7000 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे काही बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.